जय जिजाऊ, जय ज्योती, जय सावित्री. आज नवरात्रोत्सवाची पाचवी माळ. भारतातील पहिल्या स्त्री शिक्षिका मुख्याध्यापिका क्रांतीज्योती सावित्रीमाई फुले यांनी राष्ट्रपिता महात्मा ज्योतिराव फुले यांच्या खांद्याला खांदा लावून सर्वच मुलींनी, महिलांनी शिक्षण घेतलं पाहिजे यासाठी कार्य केले. त्यांनी मुलींना शिक्षण देण्यासाठी शाळेत जात असते वेळेस सनातन्यांनी त्यांना दगड, चिखल, शेण, अंडे फेकून मारले. पण त्यांनी हे जे काही मुलींच्या शिक्षणाचं पवित्र कार्य हाती घेतलं होतं ते त्यांनी पुढे चालूच ठेवलं, त्यांनी माघार घेतली नाही. एवढंच नव्हे तर अस्पृश्य समाज बांधवांसाठी आपल्या घरचा पाण्याचा हौद त्यांनी खुला केला. अगोदरच्या काळामध्ये बालविवाह प्रथा होती. एखाद्या मुलीचा किंवा महिलेचा पती वारला तर त्या महिलेला सती जावं लागायचं किंवा केशोपन अशा वाईट प्रथा होत्या. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुलेंनी सतीच्या प्रथेलाही विरोध केला आणि केशोपनाच्या प्रथेला विरोध केला. त्या एवढ्यावरच थांबल्या नाहीत, तर त्यांनी केशोपनाची प्रथा बंद व्हावी यासाठी नावी बांधवांचा संप घडवून आणला. नावी समाज बांधवांना ही प्रथा चुकीची आहे, त्या आपल्याच माया बहिणी आहेत, त्यामुळे तुम्ही त्यांचे केस काढू नका, अशा पद्धतीने संप घडवून आणला. एवढंच नव्हे तर त्या विधवांना पुनर्विवाह करता येत नव्हता. ब्राह्मण काशीबाई नावाची विधवा एक स्त्री होती, विधवा होती आणि तिच्यावर अत्याचार झाला. ती गरोदर होती आणि गरोदर असल्यामुळे ती आत्महत्या करण्यासाठी निघाली. तेव्हा ते महात्मा फुले आणि क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांनी बघितलं आणि तिला सांगितलं की तू घाबरू नकोस, तू आमच्या घरी ये, बाळांना जन्म दे, त्या बाळांना दत्तक आम्ही घेतो आणि बाळांत झाले की तू सुखरूप तुझ्या घरी जाय. आणि अशाच पद्धतीनं त्यावेळेस क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, राष्ट्रपिता महात्मा ज्योतिराव फुले यांनी बाल प्रतिबंधक हत्यागृहाची स्थापना केली. म्हणजे एखाद्या विधवेंचं पाऊल वाकडं पडलं, ती गरोदर असेल तर तिच्या समोर आत्महत्या करण्याशिवाय दुसरा पर्याय नव्हता. तर त्यांच्यासाठी त्यांनी सांगितलं, बोर्ड लावला आपल्या घरासमोर की तुम्ही या सुखरूप बाळंत व्हा आणि आपल्या घरी परत जा. महात्मा फुलेंच्या प्रत्येक कार्यात सावित्रीबाई फुलेंनी शेवटच्या श्वासापर्यंत कार्य केलं आहे.
महात्मा फुलेंचा अठराशे नव्वदला मृत्यू झाला आणि त्याच्यानंतर महात्मा फुलेंच्या विचार आणि कार्यकर्तृत्वाचा वारसा राष्ट्रमाता सावित्रीबाई फुलेंनी समोर ठेवला. नंतरच्या काळामध्ये प्लेग नावाचा आजार भारतामध्ये आला, लोक पटापटा मरू लागली आणि त्यावेळेस पांडुरंग गायकवाड नावाचा एक मातंग समाजातील छोटा मुलगा होता, त्याला प्लेगची लागण झाली. तर सावित्रीबाई फुलेंनी त्याला आपल्या पाठीवर घेतलं, सात आठ किलोमीटर पायी चालत जाऊन आपला मुलगा डॉक्टर यशवंत याच्या दवाखान्यात त्याला ऍडमिट केलं आणि आजारातून बरं केलं. तर आजारातून पांडुरंग गायकवाड हा बरा झाला, पण त्या प्लेग हा संसर्गजन्य आजार असल्याने त्याची लागण क्रांतीज्योती सावित्रीबाई फुलेंना झाली आणि त्यातच त्यांचं निधन झालं. आज ज्या नवरात्रोत्सवाच्या निमित्तानं आपल्या ज्या माता भगिनी आहेत, नऊ दिवस वेगवेगळ्या साड्या परिधान करून ते त्या कार्यक्रमाला जातात, तर अशाच पद्धतीनं सावित्रीबाई फुले देखील शाळेत मुलींना शिकवाय जात असते वेळेस आपल्यासोबत दुसरं एक लुगडं असायचं. तर त्यावेळेची ती काही फॅशन नव्हती, तर रस्त्याने जाणारे जे सनातनी आहेत, रूढीवादी लोक आहेत, परंपरावादी लोक आहेत, तर त्यांना दगड सेन चिखल मारत असल्यामुळे लुगडं खराब व्हायचं, तर शाळेत जायच्या आणि शाळेत गेल्यानंतर ते लुगडं बदलून दुसरं लुगडं परिधान करून त्या मुलींना शिकवायच्या. आज जी काही महिलांची सद्यस्थिती आहे, आज डॉक्टर, कलेक्टर, वकील, इंजिनियर प्रत्येक क्षेत्रामध्ये महिला आघाडीवर आहेत, त्यांना जो काही मान सन्मान आदर मिळतो, तर ती सर्व जी कृपा आहे, जे ती देण आहे, ती क्रांतीज्योती सावित्रीबाई फुलेंची आहे. त्यामुळे आजच्या सर्वच महिलांनी क्रांतीज्योती सावित्रीबाई फुलेंचा आदर्श आपल्या डोळ्यासमोर ठेवून त्यांनी आपल्या जीवनाची वाटचाल करावी.